नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो.
ሹካም እኔ
मान्सूनचा ब्रेक आता हळूहळू संपणार आहे, ज्यामुळं गुरुवारपासून राज्यात पावसाच्या ॲक्टिव्हिटी हळूहळू अजून वाढतील. नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे गुरुवारी कुठे किती पाऊस पडेल हे दर्शवलेलं आहे, ज्यामध्ये आधी सांगितल्याप्रमाणे राज्यातला दक्षिणेकडचा भाग, ज्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर आणि नांदेड वगैरे या भागाचा समावेश आहे. या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे शुक्रवारची स्थिती असेल आणि इथे सुद्धा दक्षिण भागाकडे जोर जास्त आहे. या नकाशामध्ये शनिवारी कुठे किती पाऊस पडेल हे दर्शवलेलं आहे आणि गुरुवार ते रविवारपर्यंत महाराष्ट्रात कुठे किती पाऊस पडेल याचा हा नकाशा दिलेला आहे. याच्यानुसार आपण अंदाज लावू शकतो की गुरुवारपासून रविवारपर्यंत महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नगरचा बीडकडचा भाग, बीड पूर्ण जिल्हा, लातूर जवळपास पूर्ण जिल्हा, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशीम आणि यवतमाळचा अर्धा भाग इथे बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. त्या खालोखाल गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे.
ትሞክራለህ ሌላን ሞክር።
मात्र जिथे अजूनही चांगला पाऊस नाही असं नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या तरी या रविवारपर्यंत दमदार पावसाची शक्यता वाटत नाही.
እንትኑን ካውፈን የሚደረገውን አላውቅም። ለዛ እኮ ነው ለሂንጎ ላይ ካውፈን ይደረጋል።